आपल्या दर्जेदार अभिनयाने संपूर्ण महाराष्ट्राचे लोकप्रिय कलावंत असलेल्या व चला हवा येऊ द्या फेम bharat ganeshpure यांनी आज parli Vaijanath येथे येऊन 12 ज्योतिर्लिंगापैकी पंचम ज्योतिर्लिंग असलेल्या प्रभू वैद्यनाथाची मनोभावे पूजा केली, त्याचबरोबर आरतीही केली आणि परळीकरांशी संवादही साधला. bharat ganeshpure हे प्रतिपयश सिने कलावंत म्हणून ओळखले जातात. त्याचबरोबर हास्य विनोद कलाकार म्हणूनही त्यांची प्रचंड अशी क्रेज प्रेक्षकांमध्ये बघायला मिळते. चला हवा येऊ द्याच्या मंचावरून भारत गणेशपुरेंचा विदर्भीय आवेशातील विनोद हा महाराष्ट्रातील रसिकांच्या पसंतीला उतरलेला आहे. bharat ganeshpure यांनी आज सहकुटुंब parli Vaijanath येथे पंचम ज्योतिर्लिंग वैद्यनाथाची पूजा केली आणि दर्शन घेतले. यावेळी वैद्यनाथ देवस्थान कमिटीच्या वतीने वैद्यनाथ देवल कमिटीचे विश्वस्त प्राध्यापक प्रदीप देशमुख यांनी त्यांची स्वागत सत्कारही केला.
पार्वतीनाथो मंगलायतनो हरः अस्तु श्री मंगलानि भवन्तु.
आरती
वैद्यनाथ जी
आरती वैद्यनाथ
आरती वैद्यनाथ जी विश्वंभर उमापती आरती वैद्यनाथ
दिगंबराय
नमः शिवाय। नमः शिवाय नमः शिवाय। कर्पूरनीराजनं दीपं समर्पयामि। हरे ओम ओम
प्रथमान्यासन्न तेहनाकं महिमान सचेन्द्र यत्र पूर्वे साध्या सन्ति देवाः। ॐ राजाधिराजाय प्रसय साहिने नमो वयं वै श्रवणाय कुर्महे। समे कामान काम कामाय मह्यं कामेश्वरो वै श्रवणो ददातु। कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः। ॐ स्वस्ति साम्राज्यं भोजं स्वराज्यं वैराज्यं पारमेष्ठं अजं महाराज महाधिप ईशा सार्वभौम सार्वा ईशा पृथिव्यै समुद्रपर्यन्ताया एकराळिति श्लोको भीतो मरुता परिवेष्टारो विश्वे देवा सभासदेति। ॐ एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात्। विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात्। मल्लिकार्जुनं उज्जैनं महाकालं ओंकारं ममलेश्वरं वैद्यनाथं च मया शङ्करं रामेशं एशं विश्वेशं गौतमीतटे तु केदारं श्रेशं जीवने। एतानि ज्योतिर्लिङ्गानि प्रातः पठेन्नरा सजन्मकुलं पापं प्रणयेन विनश्यति। ॐ हर पार्वती पते शिव हर हर महादेव। आज भगवान की जय।
हर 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 वैद्यनाथ भगवान की
महादेव। महादेव। जय।